ब्रेकनंतर बुलेटिनमध्ये पुन्हा एकदा स्वागत. टीईटी सक्ती विरोधात राज्यभरात आज शाळा बंद ठेवण्याचं शिक्षक संघटनांकडून आवाहन करण्यात आलं. दरम्यान नाशिकमध्येही आज अनेक शाळांमध्ये सकाळच्या सत्रामध्ये शाळा भरलेल्या नसून जिथे नेहमी मुलांचा किलबिलाट बघायला मिळतो तिथे मात्र आज शुकशुकाट आहे. सकाळी 11 वाजता नाशिकच्या अनंत कान्हेरे मैदानापासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत खासगी प्राथमिक शिक्षक आणि शिक्षकेतर संघटनेकडून मोर्चाचं आयोजन सुद्धा करण्यात आलं. सरकारविरोधात शिक्षक आता रस्त्यावर उतरणार आहेत आणि त्याविरोधात निषेध नोंदवला जाईल. अधिकची माहिती जाणून घेऊयात. प्रांजल कुलकर्णी आपल्यासोबत आहेत. प्रांजल, नाशिकमध्ये अनेक शाळांमध्ये सकाळच्या सत्रामधील ज्या शाळा आहेत त्या आज भरलेल्या नाहीयेत. एकंदरीतच नाशिकचं चित्र कसं आहे?
ऋतुजा, टीईटी सक्तीविरोधात आज राज्यभरामध्ये शिक्षकांनी हे आंदोलन पुकारलेलं आहे. शाळा बंद ठेवण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. अनेक ठिकाणी आपण बघितलं तर मोर्चे सुद्धा निघणार आहेत. नाशिकमध्ये सुद्धा आज 11 वाजता नाशिकच्या अनंत कान्हेरे मैदानापासून तर जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा निघणार आहे. सध्या मी नाशिकमध्ये पेठ नाका परिसरामध्ये उन्नती शाळा आहेत, उन्नती प्राथमिक माध्यमिक विद्यालय इथे आहेत. आपण बघितलं तर रोज इथे सकाळी लहान मुलांची शाळाही भरत असते, मुलांचं किलबिलाट हा बघायला मिळत असतो. मात्र आज आपण बघत आहोत पूर्णपणे शुकशुकाट आहेत. शाळेच्या गेटला देखील लॉक हे लावण्यात आलेलं आहेत. एकंदरीतच जिल्हाभरातच आपण बघितलं तर ही परिस्थिती बघायला मिळते. अनेक शाळा ज्या आहेत त्या आज बंद आहेत. शिक्षकेतर संघटनेचे नाशिक जिल्हाध्यक्ष माझ्यासोबत आहेत नंदलाल धाडे. सर, काय नक्की हे टीईटी सक्तीला तुमचा विरोध काय आहे?
शासना मान्य सर्वोच्च न्यायालयाने 2013 जो आहे त्या निर्णयाच्या विरुद्धात आम्ही हे आंदोलन पुकारतो आहेत आणि महाराष्ट्र शासनाला वारंवार विनंती करतो आहे की याच्यावरती पुनर्याचिका दाखल करावी, परंतु महाराष्ट्र शासनाने अजून कोणतीही त्याची ती भूमिका घेतलेली नाही. म्हणून आमचं एकच म्हणणं की 2012 नंतर जे शिक्षक लागले असतील त्यांना ही टीईटी परीक्षा बंधनकारक करावी, त्यापूर्वी असलेल्या शिक्षकांना बंधनकारक करू नये, ही आमची एक रास्त मागणी शिक्षकांची. आणि आज महाराष्ट्रभरामध्ये सर्व शिक्षक संस्थाचालकांनी मोठं सहकार्य केलं आहे. सर्व शाळा या ठिकाणी सर्व शिक्षक मोठा आंदोलन या ठिकाणी करतायत आणि गोल क्लब मैदानावरून हा कलेक्टर ऑफिसला हा मोर्चा या ठिकाणी निघणार आहे.
नाशिक जिल्ह्यात काय परिस्थिती, आज किती शाळा उघडल्या, तुम्ही माहिती घेतली काही?
बऱ्यापैकी शाळा आज स्वयंप्रेरित शिक्षक यासाठी संपात म्हणजे मोर्चात उतरत आहेत. काही संस्थाचालकांनीही पूर्णपणे शाळा बंद ठेवलेल्या आहेत. आणि माझं या आपल्या माध्यमातून एक विनंती असेल, शिक्षकांच्या लढ्यासाठी सर्व शिक्षकांनी आज 11 वाजता या मोर्चात सहभागी व्हावं ही खाजगी प्राथमिक महासंघाच्या वतीने.
एकूण किती शाळा आहेत जिल्ह्यामध्ये, किती बंद आहेत?
साधारणतः 450-500 शाळा माध्यमिक आहेत, 265-70 शाळा प्राथमिक आहेत आणि हे सर्व शाळा बऱ्यापैकी यात सहभागी आहेत.
बरं, काल आपण बघितलं तर शालेय शिक्षण मंत्री दादा भुसेंनी देखील आवाहन केलं आहे, बंद ठेवू नका म्हटलेलं आहे. कुठे ते कारवाईचा देखील इशारा विभागाकडून दिला जातो.
मंत्री महोदयांना माझी विनंती असेल की आपण या चर्चेतनं बैठकीतनं जर संघटनांना अवगत केलं असतं की आपण याच्यावरती तोडगा काढूया, निश्चित हा संप टळला असता. आणि यानंतर जे काही पगार कपातीचा जो काही आमच्यावर बडगा उभारलेला आहे त्यासाठी शिक्षकही तयार आहेत, जो काही शासन निर्णय घेईल त्याला.
बरं, काय एवढे आक्रमक झाले म्हणजे काय यांनी होणार, काय परिणाम करणार आहे टीईटीच्या सक्तीवर?
टीईटी आज ज्यांना 25-30 वर्ष नोकरीला झालेले आहेत आणि या शिक्षकांना परत परीक्षेच्या गचाट्यात, या निमित्तानं मी एक सांगेल की हे सगळं जो शिक्षण विभाग ऐनवेळी निर्णय घेतो त्याचा परिणाम विद्यार्थी गुणवत्तेवरती नक्की होतो. जर हे शिक्षक परीक्षेच्या दबावाखाली असले तर याचा परिणाम निश्चित शिक्षक विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेवर परिणाम होणार आहे. म्हणून आपण 2012 नंतर जी शालार्थ आणि नवीन पोर्टल प्रणाली लागू केलेली आहे त्यामध्येच शासनाने त्यानंतरच्या शासनाने जे काही नवीन धोरण असतील लागू करावे.
बरोबर
मागच्या शिक्षकांना 2012 पूर्वीच्या शिक्षकांना यातनं निश्चितपणे वगळावं अशी शासनाला आम्ही विनंती केलेली आहे.
आपण बघत आहोत ऋतुजा, खरं तर या संघटना आता आक्रमक झालेल्या आहेत. आम्हाला कोणतीही चर्चा ही आमच्यासोबत केलेली नाही आहे, शिक्षण विभाग आम्हाला विश्वासात घेत नाही आहेत असं ते आरोप करतायत. त्यामुळे आज शिक्षक हे आक्रमक झाले आहेत. सरकारच्या आता पुढची काय भूमिका आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
बरोबर, आपल्या भूमिकेवर ते ठाम आहेत आणि काय तोडगा काढला जातो हे पाहणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.